बातमी धाराशिवमधून आहे. नवऱ्याच्या सततच्या जाचाला कंटाळून महिलेनं आपल्या तीन मुलांसह तलावामध्ये उडी मारून आत्महत्या केली. धाराशिव जिल्ह्यामधल्या कोंड या गावातली ही घटना आहे. गावाजवळच्या तलावामध्ये उडी मारून या महिलेनं मुलांसह आत्महत्या केलेली आहे. मृतांमध्ये सात महिन्याच्या चिमुकलीचाही समावेश असून या घटनेनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. पती दारू पिऊन मारहाण करत असल्यानं महिलेनं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. दरम्यान गावामध्ये दारूबंदी करण्याच्या मागणीसाठी वारंवार ठराव देऊनही कोणतीच कारवाई करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे संतापलेल्या गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासन कारवाई करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय.
काय म्हणणं नाही आम्हाला, हे सगळं बंद करायचंय, काय नाही, हे दारूबंदी व्हायलाच पाहिजे आमच्या गावात. असं सहा महिन्याला असं होतंय, काय करायचं या बालक बच्चानं सांगा तुम्ही. आज कष्ट कुणापायी करायचं, लेकरं बाळापायी जगलेत ना, मग गड्यावाला कळत नाही का, गावातल्या लोकांना कळना का? सगळी दारूबंदी अशी सगळी चौकट दारू आहे आमच्या गावाला. हा, काणी कोपऱ्याला दारू आहे, कुठं नाही म्हणून नाही. कसं जगायचं बायाने, दिवसभर काम करायचं, येळ रात्रभर ठोकून घ्यायचं का?
आमच्या गावात दर सहा महिन्याला अशी घटना घडते, दर सहा महिन्याला. त्याच्यामुळे आमचा असा म्हणजे सगळ्या गाव कोंड गावाच्या बायकाच्या वतीनं माझी एक मागणी आहे की आम्हाला ढोकीचं उस्मानाबाद कुठलंच पोलीस स्टेशन नाही पाहिजे, आम्हाला आमच्या गावाच्या हद्दीमध्ये पोलीस स्टेशन पाहिजे.
कलेक्टर, आमदार, खासदार त्यांनी इथं येऊन हे काय आहे ते आजचा निर्णय घ्यायला पाहिजे. आणि या महिलांनी हे ठरवलेलं आहे की जर दारू बंद नाही झाली तर या तळेमध्ये आत्महत्या करतील.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.